नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिलं YouTube news channel pandharpur live. सर्वप्रथम आमच्या सर्व दर्शकांना हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आज पंढरपूरमध्ये शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा झाला. पंढरपूरच्या विविध चौकामध्ये, विविध भागामध्ये शिवजन्मोत्सव साजरा करताना तरुणाईमध्ये मोठा उत्साह संचारलेला दिसून आला. पंढरपूरमधील कर्नल भोसले चौक शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनेही शिवजन्मोत्सव मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरा झाला. आज कर्नल भोसले चौक शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं व नागेश काका भोसले मित्रमंडळाच्या वतीनं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पंढरपूर लाईव्हच्या दर्शकांना पुन्हा एकदा नम्र विनंती आहे की जर आपण आमचं YouTube channel subscribe केलं नसेल तर ते आत्ता लगेच सबस्क्राईब करा, कारण आम्ही आमच्या बातम्या इतर कुठल्याही सोशल मीडियावर शेअर करत नाही. त्यामुळं आत्ता लगेच आपण आमचं YouTube channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
पंढरपुरात कर्नल भोसले चौक शिवजन्मोत्सव समिती आयोजित शिवजन्मोत्सव सोहळा 2025 मोठ्या उत्साहात साजरा होत असून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्ताने समितीमार्फत विविध सांस्कृतिक व सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. कर्नल भोसले चौक शिवजन्मोत्सव समिती व नागेश काका भोसले मित्रमंडळाच्या वतीने आज रक्तदान शिबिराचे आयोजनही करण्यात आले होते. यावेळी मंडळाचे मार्गदर्शक नागेश काका भोसले, किरण अप्पा भोसले, मुन्ना भोसले, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष पृथ्वीराज भोसले, मंडळाचे अध्यक्ष आदित्य रणजित भोसले, विशाल भोसले, राजन जगताप, doctor Sagar Bhosale, Mahesh Bhosale sir, advocate Mohite, Ranjit Bhosale यांच्यासह मंडळाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पंढरपूर लाईव्हशी बोलताना शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने पुढीलप्रमाणे अधिक माहिती दिली आहे.
कर्नल भोसले चौक शिवजन्मोत्सव समिती व नागेश काका भोसले मित्र मंडळ यांच्या वतीने सालाबाद प्रमाणे याही वर्षी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395 जयंतीनिमित्त विविध उपक्रमाने या ठिकाणी जयंती साजरी करण्यात आली. आमचे महान आधारस्तंभ नागेश काका भोसले, किरणप्पा भोसले, सुधीराबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. महिलांचा या ठिकाणी प्रतिसाद मिळालेला आहे. तसेच लहान मुलांसाठी त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्व इतिहास समजावा यासाठी भव्य चित्रकला स्पर्धेचंही आयोजन करण्यात आलेलं होतं. त्या ठिकाणीही लहान मुलांचा मोठा प्रतिसाद चित्रकला स्पर्धेला मिळालेला आहे. तरी असे विविध उपक्रमांनी आम्ही सालाबादप्रमाणे याही वर्षी जयंती साजरी करीत आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.